chatrapati shivaji महाराजांच्या मावळ्यांची यशोगाथा सांगणारे फते शिकस्त आणि पावनखिंड हे चित्रपट प्रेक्षकांना प्रचंड आवडले होते. या दोन्ही चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर खूप चांगले कलेक्शन केले होते. या दोन्ही चित्रपटांच्या घवघवीत यशानंतर आता आल्मंड्स क्रिएशन आणि ए फिल्म्स यांनी वीर मुरारबाजी पुरंदर की युद्धगाथा या चित्रपटाची घोषणा केली आहे. हा चित्रपट हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाची निर्मिती अजय आरेकर आणि अनिरुद्ध आरेकर, भाऊसाहेब आरेकर हे करणार आहेत. आल्मंड्स क्रिएशन आणि ए फिल्म्सच्या पावनखिंड आणि फते शिकस्त या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आपल्याला चिन्मय मांडलेकरला पाहायला मिळाले होते. पण आता chatrapati shivaji maharaj यांच्या भूमिकेत मी दिसणार नाही असे त्यांनी काही दिवसांपूर्वी प्रसारमाध्यमांना सांगितले होते. त्यामुळे वीर मुरारबाजी पुरंदर की युद्धगाथा या चित्रपटात आपल्याला chinmay mandlekar नव्हे तर एक दुसरा अभिनेता chatrapati shivaji maharaj यांच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. श्रीकृष्ण, महादेव या मालिकांमध्ये झळकलेला तसेच ओम नमो व्यंकटेशाय या दाक्षिणात्य चित्रपटात तिरुपती बालाजी यांची भूमिका साकारणारा अभिनेता सौरभ राज जैन या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. आजपर्यंतच्या माझ्या सगळ्या पौराणिक भूमिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. तसंच प्रेम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मी साकारत असलेल्या भूमिकेला द्यावे असे मत सौरभ राज जैन यांनी व्यक्त केलं आहे. हे पहिले पोस्टर पाहिल्यानंतर सौरभ तुम्हाला chatrapati shivaji maharaj यांच्या भूमिकेत भावला की नाही हे आम्हाला कमेंटच्याद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.